माझ्या सर्व भावांनो, मित्रांनो, ही एक रिप्रेझेंटेटिव्ह बातमी आहे खेडे भागातील. इथं काय तक्रार मांडली आहे? माननीय मालेगाव इंजिनियर साहेब, चोरगव्हाण, तालुका मालेगाव या गावामधील DPC box अतिशय खराब आहे. या गावातील DPC box अतिशय खराब आहे. बॉक्स खराब असल्यामुळे गावातील नागरिक व पशु यांची मृत्यू झाल्यास याला पुरेपूर जबाबदार आपण असा. आपल्याला 8 दिवस झाले आहे कॉल करून सांगितले, आपल्याला भेट घेऊन सांगितले की साहेब, बॉक्स खराब आहे, बॉक्स बदला. आपण प्रत्येक वेळी उत्तर देत आहात. आपण प्रत्येक वेळी उडवीचे उत्तर देत आहात. गावामध्ये कुठली घटना घडल्यास याला आपण पुरेपूर जबाबदार आहात. आपल्याला गावातील नागरिकांच्या जीवाची काहीही काळजी नाही आहे. आपल्याला गावातील पशु, नागरिक याचं एक देणं घेणं नाही आहे. गावामध्ये कुठली घटना घडल्यास याला आपण पुरेपूर जबाबदार आहात. आपल्याला गावातील नागरिकांच्या काहीही काळजी नाही आहे. आपल्या गावातील पशु, नागरिक याचं काही घेणं देणं नाही आहे. आपण सकाळी तातडीने कॉल करावा. पहा, ही एक प्रातिनिधिक तक्रार आहे. आजकाल खेड्यात कोणतीही गोष्ट लवकर होत नाही, म्हणून माझी महावितरणला विनंती की त्यांनी अशा तक्रारी ताबडतोब अटेंड कराव्या, म्हणजे वीज अपघात कमी होतील. या केसमध्ये I request Malegaon engineer to attend the complaint immediately so that there will not be any accident. Myself, Ramdas Khandagale.